छत्रपती संभाजीनगर येथील जिन्सी पोलीस ठाण्यात गोदावरी चिट फंड प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालक आणि कर्मचाऱ्यांविरोधात फसवणुकीचा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात एका डॉक्टर महिलेची तब्बल 8,90,349 रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे.
फिर्यादी डॉक्टर ज्योती प्रल्हाद कस्तुरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी आकर्षक परताव्याचे आमिष दाखवून त्यांना गोदावरी चिट फंड प्रायव्हेट लिमिटेडच्या योजनेत गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले. विश्वास संपादन करत आरोपींनी फिर्यादीकडून टप्प्याटप्प्याने 20 लाख रुपयांची गुंतवणूक करून घेतली. सुरुवातीला काही रक्कम परत दिल्यानंतर उर्वरित रक्कम व त्यावरील परतावा देण्यास आरोपींनी टाळाटाळ केल्याचा आरोप आहे. इतकेच नव्हे तर फिर्यादीच्या नावाने बनावट कागदपत्रे, खोट्या सह्यांचे कॅश व्हाउचर व शपथपत्र तयार करून ती महाराष्ट्र शासनाच्या वस्तू व सेवा कर विभागात सादर करण्यात आल्याचा गंभीर आरोपही करण्यात आलाय. तसेच चीट फंडाची अधिकृत नोंदणी न करता बेकायदेशीररित्या भिशी चालवून फसवणूक केल्याचे तपासात उघड झालंय. हा सगळा प्रकार 31 डिसेंबर 2020 ते 9 जानेवारी 2024 या कालावधीत जालना रोडवरील आकाशवाणी समोर असलेल्या सागर ट्रेड सेंटरमधील गोदावरी चिट फंड प्रायव्हेट लिमिटेडच्या कार्यालयात घडल्याचं समोर आलंय. या प्रकरणी जिन्सी पोलीस ठाण्यात विलास गणपतराव सोनोने, सचिन भारत शिंदी कुमाटे, शीला उत्तमराव वानखेडे, शैलेश रविकिरण जगताप, रविकिरण पद्माकर जगताप, योगेश हरिश्चंद्र घटाकर, अमोल बी साखरे, विकी भारुका आणि सुरेश दिलीपराव सर्जे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कदम करीत असून या चीट फंडातून आणखी किती गुंतवणूकदारांची फसवणूक झाली याचाही तपास सुरू आहे.